नंदुरबार लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी विजयी. शहरात पाच कंदील परिसरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. चार जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजच्या सुमारास नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाली. राज्यात पहिला निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागला आहे. त्यात महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा विजय झाला आहे, तर भाजपच्या डॉक्टर हिना गावित पराभूत झाल्या आहेत. महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा विजय झाल्याने शिरपूर शहरात महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडून शिरपूर शहरातील पाच कंदील परिसरात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी वाजत गाजत विजयी मिरवणूक काढली. फटाके फोडून गुलाल उधळून वाद्याच्या गजरात जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपातर्फे डॉक्टर हिना गावित तर महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी निवडणूक रिंगणात होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी शिरपूरसह सहा विधानसभा मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान झाले. झालेल्या मतदानाची आज चार जून सकाळपासून नंदुरबार येथे वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मतमोजणी करण्यात आली. राज्यात सर्वात पहिला निकाल नंदुरबार लोकसभा क्षेत्राचा लागला आहे. त्यात मतमोजणी अखेर भाजपाचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी पराभव करून दोन हजार चौदा मध्ये बळकावलेली जागा भाजपाकडून हिरावून घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहरात पाच कंदील परिसरात महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वाजत गाजत फटाके फोडून गुलाल उधळून वाद्याच्या गजरात जल्लोष केला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व मतदार बंधू या ठिकाणी या शिरपूरच्या विजयस्तंभाजवळ उभे राहून एकमेकाला पेढे भरून, गुलाल उधळून आणि ढोल ताशे वाजवून या ठिकाणी आनंद उत्सव हा व्यक्त करण्यात आलेला आहे. हा विजय जर कोणाचा असेल तर ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली होती आणि हा जनता जनार्दनाचा विजय आहे.